का धुवायचे?
वरून पडले.
हे साबण चांगलं आहे.
हा, गरम केलं सकाळी.
करायचं का गरम?
हा, हे ठेवते उचलून.
पकड, हे पकड, हे पकडा.
व्यवस्थित पकडा.
पकड चांगली आहे का पकड?
हा, चांगली भाजीची ते भाजी ठेवली. कुठं ठेव? काय बारीक केला गॅस.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. आता शिवाय पास करा. स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल.
लाईव्हला लाईक केलेलं आहे. नमस्कार सर्वांना. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. राकेश दादा, अश्विनी ताई नमस्कार. Like done.
नमस्कार नमस्कार राकेश दादा, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
ते फोडून ग्लासात हे करू का?
नका नका, हा डायरेक्ट तयारच करायचं, त्यांना नाही आवडत.
मी हसतो, तुम्ही हसायलाच पाहिजे. हो हो, बरोबर दादा, खूप छान.
हो हो,
अजय भाऊ नमस्कार नमस्कार. आज भाकरी ताई? हो, ज्वारीची भाकरी आहे. ज्वारीची भाकरी आहे दादा.
आज लेट झाले ना, संडे आहे.
संडे आहे त्याच्यासाठी ज्वारीची भाकरी. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
एक मिनिट.
छान छान कॉमेंट्स करा. आपल्या चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा.
हा, ठेवतो, हा.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार सर्वांना. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
झाकण जरा हे ठेवा तिकडे.
2 नंबरचं लाईक डन झालेलं आहे. कॉमेंट्स करा म्हणजे समजेल कोण आहे लाईव्हला.
Ashwini Somoshi comedy चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करा चॅनलला. विठ्ठल दादा रामकृष्ण हरी. विठ्ठल दादा आपण चॅनलला नवीन आहात, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा. प्रताप दादा आलेले आहेत. प्रताप दादा अभिनंदन चॅनल मोनोटाईज झाल्याबद्दल. 2 नंबरचा लाईक डन ताई दाजी, धन्यवाद धन्यवाद.
हा, सांगितलं होतं.
शुभ दुपार, तुम्हालाही शुभ दुपार.
शुभ दुपार, या जेवायला, जेवायचं आहे. बरोबर टाइम आला.
4 नंबरचं लाईक डन झालेलं आहे.
झालंय झालंय झालंय
झालंय झालं, 1 मिनिट तिथं बसा, हात धुवून तिथं बसा. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
झालंय.
गावडे दादा आलेले आहेत. कैलास दादा नमस्कार नमस्कार, तुमचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे म्हणत आहेत प्रताप दादा. प्रताप दादा <clears throat> नमस्कार. विठ्ठल दादा म्हणतात कुठून बोलता तुम्ही माऊली?
कर्नाटकून बोलत आहोत.
आम्ही पुणेकर आहोत पण कर्नाटकला राहतो जॉबसाठी, कर्नाटकवरून बोलत आहे.
झालंय झालंय.
विठ्ठल भाऊ नमस्कार नमस्कार म्हणतात. <clears throat> ताई आणि दाजी नमस्कार नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
प्रताप दादा म्हणतात कैलास दादा जय शिवराय जय शिवराय.
नॅपकिन कुठं ठेवलं बघितलं व्हाईट कलरचा भाकरी फुगवायचा.
प्रशांत भाऊ नमस्कार नमस्कार म्हणत आहेत प्रशांत भाऊ. प्रशांत दादा नमस्कार, तुमचंही आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
प्रशांत दादा म्हणतात माझी बहीण कोठे आहे?
आहे आहे, इथेच आहे.
समोर कोण आहे? समोर बहीण नाही मग कोण आहे दादा?
तिकडे करा कॅमेरा.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. छान छान कॉमेंट्स करा. काय चाललंय सर्वांचं?
बोला बोला.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती आपले जाऊन व्हिडिओ चेक करा. कैलास दादांनी कॉमेंट्स केली आहे, जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी जय हरी तुम्हाला.
जय हरी जय हरी. उडेल बरं का.
शिवम दादा नमस्कार ताई साहेब आणि दादा, बरेच दिवसांनी का? हो दादा, बरेच दिवसांनी लाईव्ह घेतली.
हो हो, बरोबर.
घरी थोडा प्रॉब्लेम होता त्याच्यासाठी लाईव्ह नव्हतो घेत आपण. समोर दुसरी बहीण आहे. हो का, दुसरी बहीण आहे. आज सुट्टी आहे का दाजी? हो दादा, आज सुट्टी आहे, रविवार आहे.
हो, सुट्टी.
त्याच्यावर काय ते टाक ना, मी त्यांचे नाही टाकायचं. कॉमेंट्स करा सर्वांनी, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हो बा. हो.
गांधी जयंतीची हॉलिडे.
हा, गांधी जयंतीची 2 तारखेला हॉलिडे आहे आणि 1 तारखेला ते नको हात.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
काय?
एकदम थोडं रे, टेस्ट लागते.
काय काय टाकलं?
काहीच नाही.
सिस्टर, भावाचं काम केलं का नाही? प्रशांत दादा म्हणतात चालू आहे, काम चालू आहे दादा. कॉमेंट्स करा. रोहित दादा ओळख लागली का नाही आमची?
हो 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 हो.
हो हो रोहित दादा, ओळखलं ओळखलं.
रोहित दादा ओळखलेला आहे.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ते काय?
भाकरी भाकरी आणि राजम्याचं कालवण, राजमा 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 बनवलेला आहे. कॉमेंट्स करा सर्वांनी, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा. सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. दोन्हीच आहेत. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. 7 नंबरचा लाईक डन आज झालेला आहे.
धन्यवाद धन्यवाद.
तुमचं गाव कोणतं रोहित दादा? आम्ही तुम्हाला ओळखतो, मग तुम्ही आम्हाला नाही ओळखत का? आम्ही पुणेकर आहोत दादा. प्रशांत दादा म्हणतात सिस्टर कोणतं काम आहे का लक्षात? हो हो दादा, लायसनचं काम ना, माहित आहे प्रशांत दादा लायसनचं काम. तुमच्यासाठी लायसन शोधत आहोत आम्ही. 8 नंबरचा लाईक डन झालेला आहे. शिवम दादांनी 7 नंबरचं लाईक डन केलेलं आहे. धन्यवाद दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे सर्वांचं. सिस्टर कोणतं काम? हो हो. जितेंद्र दादा म्हणतात हाय दादा ताई, नमस्कार नमस्कार जितेंद्र दादा, तुमचंही आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे.
नमस्कार जितेंद्र दादा.
उखाणा म्हणाले सांगा, पाठ केलं का नाही इतक्या दिवसात? जितेंद्र दादा झालं का जेवण? लाईक डन केलं म्हणतात. धन्यवाद दादा, आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. आज किचन मध्ये लाईव्ह आहे, संडे स्पेशल. जेवण झालं का दादा? अनुराधा ताई नमस्कार नमस्कार ताई, लाईक डन, धन्यवाद ताई, तुमचंही आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे.
स्वागत आहे.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चल जेवायला घ्यायचं.
मामी तुम्ही पण बोला.
कोण आहे मामी म्हणणार आहे?
ही आपली शालिनी.
शालिनी.
शालिनी तुझंही लाईव्ह वरती स्वागत आहे. हो झालं जेवण दादा, खूप छान दादा.
कुठे घरी आहे का शालिनी? घरी आहेत का? आई आहे का? आई आहे घरी आहे?
शालिनी आहे. आई आहे का? आई आई कुठे आहे?
घरी
हाय बोला.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अनुराधा ताई, दादा तुम्ही कुठे राहता? ताई आम्ही पुणेकर आहोत, पण आम्ही कर्नाटकला असतो. चॅनलला नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले कॉमेडी व्हिडिओ रोज 4:30 वाजता येत असतात, सर्वांनी पहा.
भाकरी घेते.
खूप छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात.
बोला नाही, थांब मी घेते. सांगा पिल्लांनो, काय पाहिजे तुम्हाला?
नाही नाही आहे का? Okay okay. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
रिलॅक्स.
काय चाललंय सर्वांचं?
हा, मला
जेवण झालं का? जेवण बनवून झालंय, जेवायचं आहे.
हा, एक मिनिट तुम्ही बोला, मी आले.
दादा संध्याकाळी लाईव्हला या आपल्या. नक्की नक्की दादा. काल काय झालं माहितीये का? काल ऍक्च्युली तुमची लाईव्ह अटेंड करायला जमलं नाही. काल घरी थोडं बर्थडे फंक्शन होतं, त्याच्यासाठी लाईव्ह अटेंड करता आली नाही दादा.
कोण आहे?
आज नक्की तुमच्या लाईव्हचा एक फिक्स टाइम ठेवा. तुमच्या लाईव्हचा फिक्स टाइम ठेवा एक, नक्की तुमच्या लाईव्हला येणार दादा.
असं ठेवायला पाहिजे.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
अरे थांबा, थांबा.
आले आपले गाववाले पण आले, त्रिशा फॅमिली लोक. तुषार दादा नमस्कार. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. सुरेश दादा जुन्नरकर दाजी नमस्कार. रामकृष्ण हरी सुरेश दादा नमस्कार नमस्कार. जे कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ चेक करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बोलून आलं पाहिजे.
लाईक डन गाववाले, धन्यवाद दादा, धन्यवाद. आदित्य दादा जय हिंद साहेब, जय हिंद दादा, जय हिंद साहेब. नाही, आम्ही पण तुमच्यासारखं सामान्य माणूस आहोत. अरे वा तुषार दादा नमस्कार. तुषार दादा नमस्कार म्हणत आहेत. तबीयत कशी आहे दादा? तब्येत व्यवस्थित आहे. कुणाला विचारता आहे, मला का आपल्या जितेंद्र दादांना? साहेबजी खाना चालू है क्या? हा जेवायचा आहे आता, खाना खाने का है अभी. सुरेश दादा कशी आहे दादा?
ए हे मास्तर.
ताई खूप छान आहे दादा, व्यवस्थित आहे.
अरे देवा, म्हणता आणायला भाकरी
आदित्य दादा म्हणतात साहेब जी फौज में हूँ, ऐसे ही बोलना पड़ता है यहाँ. ओके ओके, धन्यवाद दादा तुम्हाला. आदित्य दादा आम्हाला का? ओके ओके, आता तब्येत बरी आहे, सगळ्यांची बरी आहे. क्या करू, आदत हुई है, चलेगा चलेगा, कुछ परेशानी नहीं, आदत अच्छी है.
इकडे टाक टाक.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हात नाही, हात नाही लावायचे.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो.
मी सांगते सगळं. चटणी.
सोन्याची चले.
कॉमेडी चॅनल आहे आपलं आणि आपल्या चॅनलवरती संध्याकाळी 4:30 वाजता कॉमेडी व्हिडिओ अपलोड होत असतात.
आता तुम्हाला पण एक आवडतं
नको.
चवळी सारखा बनवलाय.
सर्वांनी पाहून नक्कीच कॉमेंट्स करा. गावी आलात का तिकडेच आहात? कर्नाटकला आहे दादा, सुरेश दादा.
गावावरून आलो
गावी मे महिन्यामध्ये गावाला आलो होतो. जितेंद्र दादा म्हणतात दादा इकडे कशामध्ये जॉब करता आपण?
नाही, आता दोन अडीच
दादा त्या दिवशी मी पाठवलेला ना तुम्हाला एअरपोर्टचा फोटो. एअरपोर्टला आहे कर्नाटकला, मैंगलोर एअरपोर्ट. मैंगलोर एअरपोर्टला आहे दादा, सिव्हिलमध्ये. कॉमेंट्स करा सर्वांनी, छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा.
जायचं तुम्हाला
आणि मेन म्हणजे आपले कॉमेडी व्हिडिओ आहेत, सर्वांनी चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा.
ते बंद.
हे आवाज कमी कर जरा.
ए आवाज बंद कर.
आणि व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच सांगा दादा सर्वांनी.
आवाज केल्यानंतर बंद.
जेवण झालं का सर्वांचं? जेवण झालं का? तुषार दादा, आदित्य दादा जेवण झालं का? सुरेश दादा जेवण झालं का? लाईक डन दादा, धन्यवाद दादा तुम्हाला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. ओके दादा, चालतंय चालतंय.
काय बनवून दे.
आज काय स्पेशल दादा? सध्या नॉनव्हेज बंद आहे, नॉनव्हेज बंद आहे दादा. त्याच्यासाठी राजम्याची भाजी, ज्वारीची भाकर, चटणी, पापड. नॉनव्हेज खाता की नाही? नॉनव्हेज खातो दादा, पण आता सध्या बंद आहे. आदित्य दादा म्हणतात बँगलोरमध्ये आज trending centre supply corps.
दे पकडा.
Soya Saeed, आप कहाँ से हो? हम महाराष्ट्र से हैं, लेकिन हम लोग कर्नाटक में
हो
रहते हैं.
ठीक आहे, एका साईडला दिलं मला. आता
सुरेश दादा म्हणतात ताई एक ताट आमच्यासाठी पण बनवा. नक्की नक्की दादा, या, तुमच्यासाठी पण ताई ताट बनवेल.
बनवले बनवले, या या.
सर्वांनी या जेवण करायला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा सर्वांनी.
मीठ लागतं बाबू, मीठ लागतं. अरे पाणी देऊ का?
जितेंद्र दादा म्हणतात मग आता न्यू लोक कोणता टाकलाय?
आई तुला टाकला रे.
टाकला नाही दादा, उद्या सकाळी 9 वाजता येईल.
आयडिया असतात पण मोबाईल कॅमेरा पकडायला याला थोडं प्रॉब्लेम होतो. दोनच माणसं आहेत आहोत. गावावरून आलेले आहेत आई आणि भाचा होता, ते जाणार आहेत आज.
उद्या 9 वाजता व्हिडिओ येईल दादा.
मग
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
झाकला आणि असं ना, ठीक आहे. पहिले भाकरी मी टाकते, मी देऊ का?
छान छान कॉमेंट्स करा. ओके म्हणतात दादा, चालतंय दादा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. सर्वांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. जितेंद्र दादा लाईव्हचा टाइम सांगा तुम्ही जरा. जितेंद्र दादा गेले की आहे? आज किती वाजता लाईव्ह घेणार आहात दादा तुम्ही? छान छान कॉमेंट्स करा सर्वांनी.
नाही.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जितेंद्र दादा म्हणतात मग बोलतो नंतर दादा. ओके ओके, चालेल दादा. चालतंय दादा. जितेंद्र दादा कॉमेंट्स करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
कधी भाताची भाजी काढून घे ना.
चला तर बाय सर्वांना. स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.